सर्वांना नमस्कार. तन्वी अर्जुन लव्ह स्टोरीचे 146 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता अर्जुननं कुणालवर हात उगारणाऱ्या त्या गुंडाचा हात पकडला. आता तो गुंड अर्जुनला धमकी देत होता आणि अर्जुनने रागातच त्या गुंडानं पकडलेल्या कुणालच्या हाताकडे पाहिलं. त्या गुंडानं घाबरून कुणालचा हात सोडून दिला आणि तोच हात त्यानं अर्जुनवर उगारला आणि त्यानं सगळ्यात मोठी चूक केली. अर्जुनवर हात उगारून त्यानं खूपच मोठी चूक केली होती. अर्जुनने त्याचा तोही हात दुसऱ्या हातानं पकडला आणि त्याच्या डोक्यानेच त्याच्या डोक्यावर जोरात ठोसा दिला. तसा तो गुंड मागे ढकलला गेला, पण अर्जुनने त्याला पडू दिला नाही. तसाच त्याचा एक हात पकडून ठेवला आणि पुन्हा त्याला जवळ ओढला आणि एकामागून एक असे 2-4 ठोसे त्याच्या नाकावर लावले. आता हे बघून त्या गुंडाच्या सोबत असलेले बाकीचे गुंड अर्जुनवर हल्ला करायला आले. अर्जुनने खाली पडलेली हॉकी स्टिक त्याच्या हातात घेतली आणि सगळ्या गुंडांची धुलाई केली आणि त्या मेन गुंडाला अर्जुनने केस पकडून रागात विचारलं, आता बोल, कोण आहेस तू? हा तुझ्या एरिया आहे का? आणि कोण आहे तुझा बाप? आता त्याला काहीच बोलता येत नव्हतं आणि अर्जुन म्हणाला, तुला मर्द कसा असतो ते बघायचं होतं ना, मग नीट बघून घे. आणि मी कोण आहे माहीत आहे का? ही अख्खी मुंबई माझी आहे आणि तुझा जो कोणी बाप असेल त्याला माझं नाव सांग, अर्जुन देसाई. काय नाव सांगशील? पुन्हा एकदा नीट ऐक, अर्जुन देसाई, असं अर्जुन त्याच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला आणि कुणालकडे बघत म्हणाला, कुणाल, ती मिठाई इकडं दे. कुणालला तर काहीच समजलं नाही, तो फक्त शॉक होऊन बघत होता. आणि अर्जुननं पुन्हा एक तिरका रागीट कटाक्ष कुणालकडे टाकला आणि धारदार आवाजात म्हणाला, कुणाल. तसं कुणालने घाबरून मिठाईचा बॉक्स उघडून अर्जुन समोर पकडला आणि अर्जुनने अख्खीच्या अख्खी मूठ भरून मिठाई घेतली आणि त्या गुंडाच्या तोंडात कोंबली आणि म्हणाला, खा, आमच्या घरी खरंच गुड न्यूज आहे. आणि आता तू जिचा बोलून अपमान केला ना, ती माझी बहीण आहे डफर, आणि ती आई होणार आहे, त्याचीच ही मिठाई. तुझं नशीब चांगलं आहे म्हणून तुला मिठाई खायला देतोय. आता जर माझ्या हातात गन असती ना तर मी वेळ वाया नसता घालवला इतका तुझ्यावर, असं म्हणून अर्जुननं त्याच्या उजव्या हाताची 2 बोटं त्या गुंडाच्या मस्तकावर ठेवली आणि तो गुंड खूप घाबरला. त्यानं घाम फुटून तो लटपट कापत होता. खरं तर अर्जुननं त्याच्याकडे बघावं याची गरजच नव्हती, पण त्यानं रियाचा अपमान केला होता. आणि अर्जुन म्हणाला, आणि आता मी जे नाव सांगितलं ना, इथून पुढे जो कोणी हे नाव घेऊन तुझ्यासमोर येईल त्याच्या केसालाही हात लावायचा नाही, नाहीतर तू जागेवर राहणार नाहीस. त्या गुंडाला आता तोंडात मिठाई कोंबल्यामुळे श्वाससुद्धा घेता येत नव्हता.
आणि तो फक्त हो नाही अशी मान हलवत होता. आता त्याने दोन्ही हात अर्जुन समोर जोडले होते आणि त्याच्या पायाच पडला आणि अर्जुन म्हणाला, माझी नाही, त्याची माफी माग, असं म्हणून कुणालकडे इशारा केला. त्या गुंडाने कुणालची माफी मागितली आणि अर्जुन पुन्हा गरजला आणि म्हणाला, अशी नाही, त्याच्या पायावर नाक रगडून माफी माग. आणि तो गुंड कुणालच्या पायात पडला आणि माफी मागू लागला. तसा कुणाल मागे सरकला आणि इतक्यात तिथे पोलिसांची गाडी आली. बाकीचे गुंड जायबंदी होऊन खाली पडले होते. पोलिसांनी त्याला पकडलं आणि या गुंडाच्या पाठीत लात घालून पोलिसांच्या हवाली केलं अर्जुननं. पोलीस म्हणाले, अर्जुन सर, तुम्ही कशाला यांच्या नादी लागत बसलात, आम्ही होतो ना. अर्जुन हसून म्हणाला, सगळी कामं तुमच्यावर सोपवून कसं चालेल इन्स्पेक्टर? एक रिस्पॉन्सिबल सिटीजन म्हणून हे करणं माझं कर्तव्य होतं. आता पुढचं तुम्ही बघा. इन्स्पेक्टर म्हणाले, बरं झालं तुम्ही फोन केला वेळेवर, नाहीतर या गुंडांनी या एरियामध्ये फार उच्छाद मांडला होता. आज रेड हँड पकडलं सगळ्यांना. मग अर्जुनने त्याचे दोन्ही हात झटकले. कुणाल तर त्याच्याकडे नुसते डोळे वासून बघत होता आणि पहिल्यापेक्षा आणखीन जास्त घाबरायला लागला होता, कारण अर्जुनचा ठोसा काही हलका नव्हता. एक पडला ना तर. आणि कल्पना करूनच कुणालनं आवंडा गिळला. पण त्याचा ॲटिट्यूड, रुबाब, दरारा पाहून हा त्याच्या बहिणीचा तन्वीचा नवरा आहे याचा अभिमानसुद्धा वाटत होता त्याला. आणि किती राग आला त्याला त्या गुंडाने कुणालला हात उगारला म्हणून, हे बघून त्याला बरं वाटलं. आणि तन्वीला तो असाच अँग्री यंग मॅन डॅशिंग लुकमध्येच का आवडतो हेही त्याला कळलं, कारण डॅशिंग लुकमध्ये अर्जुन खूपच जास्त भाव खाऊन जातो असं कुणालला सुद्धा वाटलं. आता आजूबाजूला उभं राहून त्याचा तो ॲटिट्यूड, बोलण्याची स्टाईल, तीक्ष्ण धारदार नजर आणि रुबाब बघून तरुण मुली उगीचच घायाळ होऊन कुजबूज करत होत्या. How sweet, wow, what an attitude, very handsome अशा प्रतिक्रिया येत होत्या अर्जुनला बघून. पण अर्थातच नेहमीप्रमाणे अर्जुन सरांचं लक्ष तिकडे नव्हतंच. आता अर्जुन आणि कुणाल दोघेही तिथल्याच कॅफेत बसले आणि मग थोड्याच वेळात गिरीशसुद्धा गाडी घेऊन आला. आता कुणालच्या गाडीची तर दुरावस्था झाली होती, ती गाडी शोरूमला नेणं गरजेचं होतं. गिरीशला अर्जुन म्हणाला, कुणाल सरांची गाडी शोरूमला घेऊन जा आणि आजच्या आज व्यवस्थित करून घेऊन ये. मग अर्जुन ड्रायव्हिंग सीटवर बसला. कुणाल गुपचूप त्याच्या शेजारी बसला. अर्जुन समोर बघतच गाडी स्टार्ट केली आणि कुणाल म्हणाला, अर्जुन, तू पोलिसांना फोन केलास? अर्जुन म्हणाला, हो.
कुणाल म्हणाला, मग तू हे अगोदरच पाहिलं होतं तर लवकर का आला नाहीस मला वाचवायला? इतका तमाशा झालाच नसता. अर्जुन त्याच्याकडे न बघता समोर नजर फेकत ड्राईव्ह करत म्हणाला, मी बघत होतो की तू किती तीस मार खाण आहेस, तुला किती राग येतोय आणि तू कसा त्या गुंडांशी सामना करतोस हे बघत होतो मी. पण कुणाल, तुलाही राग येतो बरं का, हे मी आज बघितलं. पण तुला आणखीन थोडी प्रॅक्टिस करण्याची गरज आहे, रादर 100% प्रॅक्टिस करण्याची गरज आहे, असं अर्जुन त्याचं हसू दाबून म्हणाला. कुणाल म्हणाला, आणि तुझ्या ड्रायव्हरला का बोलवलंस तू? अर्जुन म्हणाला, मग काय मी त्या काच फुटलेल्या गाडीत बसायचं की काय, किंवा टॅक्सीने जायचं होतं का घरी? तू पण ना काहीही फुलीस प्रश्न विचारत असतो. आणि आता दोघेही घराच्या दिशेने निघाले. मग कुणाल आता नॉर्मल होऊन त्याच्याशी बोलू लागला आणि म्हणाला, अर्जुन, तू रियाच्या आईचा विषय निघाला की नाराज का होतोस? आणि अर्जुननं जाग्यावरच करकचून ब्रेक मारला. तसा कुणाल पुढे झुकला आणि घाबरला आणि ओरडून म्हणाला, अरे हळू ना, what is this यार अर्जुन, काय करतोस तू हे? अर्जुननं पुन्हा गाडी रिव्हर्स केली आणि कुठेतरी निघाला. कुणाल म्हणाला, अर्जुन आपण कुठे चाललोय मला सांगशील का? पण अर्जुन काहीच बोलत नव्हता. खूप स्पीडनं तो गाडी चालवत होता. एकामागून एक अशा सगळ्या गाड्या तो क्रॉस करत होता. हात सतत गिअरवर होता आणि एका हातात स्टेअरिंग होतं. कुणाल मात्र घाबरला होता. जीव मुठीत धरून बसल्यासारखं बसला होता. आता याला मी तो प्रश्न विचारला म्हणून राग आला की काय असं त्याला वाटलं आणि आता माझं खरं नाही असं म्हणून कुणालला घाम फुटला. मनातल्या मनातच तो घाबरून बसला होता. आता कुणाल काहीच बोलत नव्हता. फक्त या पिसाळलेल्या धूमकेतूला उगीच डिवचला असं मनातल्या मनात म्हणत होता. तन्वी सेव मी असं म्हणून सीट बेल्ट पकडून बसला होता. आणि आता जवळजवळ अर्धा तास ड्रायव्हिंग केल्यानंतर रस्ता पार करून अर्जुन एके ठिकाणी गाडी थांबवतो. ही जागा म्हणजे मुंबईच्या बाहेरचं एक निर्जन स्थळ होतं. तिथे जास्त लोकांची गर्दी नसते. कुणाल दबकत दबकत म्हणाला, अर्जुन आपण इथं का आलोय? आणि अर्जुन दूर कुठेतरी पाहत म्हणाला, आज तुला तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी देणार आहे, म्हणून मी तुला इथं आणलं आहे. विचार तुला काय विचारायचं आहे. आणि कुणालने त्याला त्याच्या आईविषयी प्रश्न विचारले की तू इतका मोठा बिझनेसमन आहेस, तुझ्या ओळखीसुद्धा खूप आहेत, मग तू तुझ्या आईला आणि बहिणीला शोधायचा प्रयत्न का नाही केला? आणि अर्जुननं जे सगळं तन्वीला सांगितलं होतं ते सगळंच्या सगळं जसंच्या तसं कुणालला सांगितलं. लहानपणापासूनचा त्याचा भूतकाळ, त्याचं फॅमिली बॅकग्राऊंड सगळं सगळं सांगितलं. रियाची आणि त्याची ताटातूट कशी झाली हे सुद्धा सांगितलं. अहुजाविषयी सांगितलं, मुंबईच्या होम ब्रँचविषयी सुद्धा सांगितलं.
की का म्हणून ती ब्रँच तनूनं विकत घेतली. हे सगळं ऐकून कुणाल आता शॉक झाला होता. त्यानं रियाच्या आईला अनेकदा रडताना पाहिलं होतं. त्यांना पॅरालिसिस झालाच होता, पण तरीही त्यांचे डोळे गळत होते, पाझरत होते पश्चातापाच्या अश्रूंनी. आणि कितीही डॉक्टरांनी प्रयत्न केले तरी त्या का बऱ्या होत नव्हत्या. डॉक्टर म्हणायचे की त्यांना कसला तरी मानसिक धक्का बसला आहे म्हणून त्या उभारी घेत नाहीत बरं होण्यासाठी. पण त्यांना कोणता नेमका मानसिक धक्का बसला होता हे कोणालाच समजत नव्हतं, कारण त्यांना बोलता येत नव्हतं. हे आता कुणालला समजलं आणि अर्जुनच्या डोळ्यात अश्रू आले होते. कुणालने सॅड होऊन अर्जुनच्या खांद्यावर हात ठेवला आणि अर्जुन म्हणाला, ऐकलंस कुणाल, माझी फॅमिली जर हॅपी असती ना तर मलाही आवडलं असतं त्याचे फोटो फ्रेम करून हॉलमध्ये सजवायला. केवळ त्या बाईमुळे मी माझ्या फॅमिलीचा फोटो हॉलमध्ये लावू शकत नाही. कोणालाही अभिमानानं माझ्या आईविषयी सांगू शकत नाही. मी तिचं नावही काढत नाही, कारण मी तिला माझ्या बाबांसोबत पाहू शकत नाही. मी माझ्या बाबांचा फोटोसुद्धा लावू शकत नाही, कारण बाबांचा चेहरा पाहिला की मला ती आठवते, तिचा विश्वासघात आठवतो, तिच्यामुळे तिळतिळ मरणारे माझे बाबा आठवतात. माझे बाबा फक्त माझ्या आठवणीत आहेत आणि ते तिथेच जिवंत आहेत. मघाशी आईबद्दल त्वेषाने रागाने बोलणारा अर्जुन आता खूप भावूक झाला होता. रियाला याबद्दल काही माहीत नाही आणि मला वाटतं आता या अवस्थेत तिला काहीच माहीत न होणे हेच योग्य ठरेल. बाकी तुझी मर्जी. आणि आता तुला माझ्याबद्दल काय गैरसमज करून घ्यायचा असेल तर तो घेऊ शकतोस करून. मी इतके दिवस हे सत्य लपवून ठेवलं सगळ्यांपासून, अगदी माझ्या बायकोपासून सुद्धा. कारण कोणता मुलगा त्याच्या तोंडाने सांगेल की त्याची आई व्यभिचारी स्त्री होती. आता अर्जुनचे डोळे पाझरत होते आणि कुणालने अर्जुनला घट्ट मिठी मारली आणि म्हणाला, I am sorry Arjun, extremely sorry, but it's very horrible. तू खूप काही सहन केलं आहेस, खूप भोगलं आहेस, एकटं आयुष्य जगलं आहेस, त्यामुळे समाजाचा तुला राग येतो. I understand. आई या शब्दाचा तुला का राग येतो? पण आता तू एकटा नाहीस. आता आपली फॅमिली मोठी झाली आहे. तन्वी आहे, आर्यन आहे, मी आहे, रिया आहे आणि आता तू ज्याचा मामा होणार आहेस तो सुद्धा येणार आहे. आणि अर्जुन थोडा गालात हसला. इतक्यात तन्वीचा अर्जुनला फोन आला आणि म्हणाली, अर्जुन, अरे गिरीश कुणालची गाडी घेऊन घरी आला, तुझी गाडी दारात नाही, तुम्ही नक्की आहात कुठे? अर्जुन हसून म्हणाला, तुझ्या भावाला किडनॅप करून घेऊन आलोय. साला खूप नखरे करत होता ना घरी कालपासून, आता बघ कसा गप्प बसला आहे, कारण त्याच्या तोंडावर टेप लावली आहे मी. आणि तन्वी म्हणाली, अर्जुन शटअप, गुपचूप दोघे घरी या, मिठाई आणायला गेला होतात ना, मिठाई तिकडंच आणि तुम्ही दोघेही तिकडंच. अर्जुन म्हणाला, okay ma'am, we will come soon, येतोय आम्ही. आणि तन्वी म्हणाली, अर्जुन गाडी हळू. आणि अर्जुन म्हणाला, हो ग तनू, किती लहान मुलासारख्या सूचना देतेस, तू मला आर्यन समजतेस का?
तन्वी म्हणाली, नाही अर्जुन सर, मी आर्यनला आर्यन आणि अर्जुनला अर्जुनच समजते. आणि बॉडीगार्ड का नाही नेले तू? आणि अर्जुन कुणालकडे बघत म्हणाला, अगं मला बॉडीगार्डची काय गरज आहे, तुझा भाऊ आहे ना, माझा बॉडीगार्डच आहे की. तुला सांगतो, आज आम्हाला दोन गुंडांनी अडवलं आणि कुणालने त्या गुंडांची इतकी धुलाई केली, इतकी धुलाई केली, मला तर घामच फुटला त्याची फ्री स्टाईल फायटिंग पाहून, आणि मी खूप घाबरलो आहे त्याला. आता कुणालने अर्जुनच्या पाठीत हसून एक फटका दिला आणि तन्वी विश्वास न बसून म्हणाली, व्हॉट, खरंच की काय? कुणालने चक्क मारामारी केली? अर्जुन म्हणाला, मग मला सुचलं नाही, नाहीतर मी व्हिडिओ शूटिंगच करणार होतो, मग तुझा विश्वास बसला असता. तन्वी म्हणाली, ओके, आता घरी या आणि मला सगळं सविस्तर सांगा, ठीक आहे, लवकर या. अर्जुन फार हसून गोड आवाजात म्हणाला, okay Tanu baby, bye, love you. आणि अर्जुनने फोन ठेवला. आणि कुणाल आणि अर्जुन खूप हसत होते एकमेकांना टाळी देऊन. मग अर्जुन म्हणाला, हरिअप कुणाल, लवकर बस. तसा कुणाल म्हणाला, तू बस इकडे, now I drive a car. Heart fail होता होता राहिलं माझं मगाशी, काही तुफान वेगाने गाडी चालवतो रे तू. अर्जुन हसून म्हणाला, कुणाल, डर के आगे जीत होती है, गॉट it? इतकं घाबरशील तर जगणार कसा? अरे भीतीच्या आणि शत्रूच्या छाताडावर पाय देऊन पुढे जायचं असतं. दुनिया झुकती है, बस झुकाने वाला चाहिए. कुणाल गाडी स्टार्ट करून म्हणाला, येस बॉस, आता मलाही ते पटतंय हळूहळू. आणि इतक्यात अतुलचा कॉल आला अर्जुनला. अर्जुन म्हणाला, ओ तेरी शिट, रियाच्या गुड न्यूजने मी इतका खुश झालो होतो की ऑफिसला कळवायचं राहिलं की मी आज येत नाही. अर्जुनने फोन घेतला आणि अतुल म्हणाला, Arjun sir, where are you? तुम्ही आज ऑफिसला येणार आहात की नाही? अर्जुन म्हणाला, अतुल, आज मी नाही येणार ऑफिसला. आणि अतुल म्हणाला, सर मग हे तुम्ही मला कधी सांगणार? अहो मीटिंग फिक्स करून बसलो ना, मला वाटलं तुम्ही याल, कारण तुमचा काहीच मेसेज नव्हता. तुम्ही कधी सांगणार मला हे? आणि अर्जुन म्हणाला, अतुल, तू माझा बॉस आहेस की मी तुझा बॉस आहे? आणि अतुल मोठ्यानं म्हणाला, बॉस जेव्हा त्याच्या खुर्चीत नसतो तेव्हा त्याचा असिस्टंट बॉस असतो. So now I am the boss, got it? आणि मीटिंगचं काय करू सांगा सर, कारण फक्त अर्ध्या तासात मीटिंगचं शेड्यूल ठरलं आहे. अर्जुन म्हणाला, ओके, I just come. असं म्हणून अर्जुनने कुणाला ऑफिसकडे गाडी घ्यायला लावली. कुणाल म्हणाला, अर्जुन, तन्वी घरी वाट बघते आणि मिठाई आपल्याजवळच राहिली, तोंड गोड कधी करायचं?
अर्जुन हसून म्हणाला, work come first Kunal, come with me and see my office. आणि आता तोंड गोड करायचं थेट नाईटला, तू तुझ्या बेडरूममध्ये, मी माझ्या बेडरूममध्ये. आणि हे ऐकून कुणाल खूप हसायला लागला आणि दोघेही ऑफिसमध्ये पोहोचले. तर तिथं एक एजंट अगोदरच हातामध्ये भला मोठा मिठाईचा बॉक्स घेऊन बसला होता. अर्जुन पळतच ऑफिसमध्ये शिरला. त्याच्याकडे वेळ फार कमी होता. त्यानं चेंज केलं, प्रॉपर ड्रेस कोडमध्ये तो येऊन बॉसच्या खुर्चीत बसला. आणि अतुल म्हणाला, सर, सकाळपासून एक एजंट बसला आहे, तुमची फक्त 2 मिनिट मागत आहे, तुमच्याकडे आहेत का? No no way Atul, you know very well I have very short time, मला खूप कमी वेळ आहे. असं म्हणत अर्जुन बाहेर गेला, मीटिंग हॉलमध्ये शिरला. इकडे कुणाल तन्वीला फोन करून सांगत होता की तो ऑफिसला आलाय. पहिली मीटिंग झाली, अर्जुन पुन्हा बाहेर आला, तरीही तो एजंट तिथंच होता. त्याने पुन्हा रिक्वेस्ट केली, 2 मिनिट फक्त. अर्जुन खुर्चीत मागे टेकून बसला. अतुलला म्हणाला, okay, only 2 minute, send him, पाठव त्याला. फार मुश्किलीने वेळात वेळ काढून अर्जुनची फक्त 2 मिनिट मिळाली म्हणून तो एजंट म्हणाला, सर, मला मिस्टर खन्नांनी पाठवलं आहे. असं म्हणून त्यानं त्याच्यासमोर तो मिठाईचा बॉक्स ओपन केला आणि त्याने मिस्टर खन्नाचा निरोप अर्जुनला दिला. आणि अर्जुन त्या एजंटवर चिडून ओरडत म्हणाला, गेट लॉस्ट. तसा अतुल पळतच केबिनमध्ये शिरला आणि अर्जुन चिडून म्हणाला, अतुल, याला धक्के मारून बाहेर काढ. अर्जुनचा वाढलेला आवाज ऐकून सगळं ऑफिस घाबरून त्याच्या केबिनकडे बघायला लागलं आणि कुणाल सुद्धा घाबरला. आता अर्जुन त्या एजंटवर का चिडला असेल, त्या एजंटनं मिस्टर खन्नाचा कोणता निरोप अर्जुनला दिला असेल, हे पाहणं रंजक ठरणार आहे. Thank you.